नवापूर तालुक्यातील खांडबारा ही मोठी जिल्हा परिषद केंद्र शाळा म्हणून ओळखली जाणारी शाळा आहे. या शाळेत मराठी, उर्दू, गुजराती या तिन्ही भाषेत विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. परंतु आता या शाळेत मुलांना पाठवण्यासाठी आई वडिलांमध्ये भीती निर्माण झाली आहे. याचे कारण म्हणजे सदर शाळेची इमारत जीर्ण झाली असून पत्रे फुटून गेले आहेत, भिंती जीर्ण झाली आहेत आणि लाकूड सडून गेले आहेत. शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली असल्याने कधीही कोसळण्याची भीती आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे.
मी सरपंच अविनाश गावित. नवापूर तालुक्यातील अ, खांडबारा ही झेडपी केंद्र शाळा ही सगळ्यात मोठी नवापूर तालुक्यातील शाळा आहे. त्याची अवस्था पाहायला गेलं तर सर, इथं पत्रे पत्रेसुद्धा एकदम फुटलेले आहे. बिल्डिंग अक्षरशः एकदम जीर्ण झालेली आहे. विद्यार्थी स्वतःच्या जीव धोक्यात घेऊन इथं शिक्षण घेत आहे. प्रशासनाने वारंवार आम्ही पाठपुरावा केल्यानेही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन काही बिल्डिंग पडायची वाट बघत आहे का? आणि उद्या उठून ही बिल्डिंगला काय झालं, विद्यार्थ्यांना काय झालं, ते याची जिम्मेदारी कोण घेईल? तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, हीच आमची विनंती.
एकोणावीसशे अडतीस साली तयार करण्यात आलेली खांडबारा जिल्हा परिषद शाळा, या शाळेला तात्काळ दुरुस्तीची गरज आहे. मात्र संबंधित प्रशासनाने याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचाही आरोप केला जात आहे. नवापूर एक्सप्रेसने वेळोवेळी याविषयी प्रशासनास बातमीच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करूनही जिल्हा परिषद प्रशासन ढिम्म आहे. असे वाटते की दुर्घटना झाल्याशिवाय कार्यवाही नको असा प्रशासनाचा रवैया आहे. परिणामी पालकांना देखील पडक्या शाळेत आपल्या काळजाच्या तुकड्याला पाठवायचे कसे हा प्रश्न पडत आहे. त्यामुळे तातडीने शाळेच्या इमारतीची सुधारणा करावी अशी मागणी पालकांकडून केली जात आहे.
मी खांडबारा गावाचा रहिवासी सुरेश तोताराम चौधरी. अ, खांडबारा गावातील मराठी शाळा याला पंचावन्न साठ वर्षापासून तिची दुरुस्त झाली आहे. सर्व पत्रेवरचे पत्रे वगैरे सर्व फुटलेले आहे. पोरांना शाळेत बसण्यासाठी जागा नसून बाकी पत्रे तुटलेले आहेत. ते पत्रे तुटलेले असल्यामुळे काही एखाद वेळा अकस्मात काही लहान पोरांचं अ, या अंगावर पत्रे वगैरे प पडतील किंवा त्यांची दुर्घटना होईल. त्यामुळे शासनाने, जिल्हा परिषदेने लक्ष देऊन ही अ, मराठी शाळेची दुरवस्था चांगली करावी ही आमच्या ख खांडबारा गावाकडून आम्ही अ, नम्र विनंती सांगतो. कारण पुढे लहान लहान पोरं आहेत. ही शाळेला पन्नास पंचावन्न वर्षापासून आम्ही बघत आहे. मी स्वतः या मराठी शाळेमध्ये शिकलेलो आहे पंचावन्न वर्ष अगोदर. आज माझी वय एकोणसत्तर चालू आहे, तेव्हापासून हेच पत्रे हे तुटलेले आहेत सर्व. त्यामुळे लहान लहान पोरांसाठी फारच अपायकारक आहे, कारण केव्हा काय होऊन जाईल, पावसाळ्यामध्ये व हवामध्ये पोरांच्या अंगावर पत्रे पडू शकतात व अकस्मात काही न काही हे होऊ शकतं. त्यामुळे जिल्हा परिषदाने त्याची केअर घ्यावी ही आम्ही खांडबारा गावकरी करून नम्र विनंती करतो.
आधीच इंग्रजी माध्यमांच्या शाळांमुळे मराठी शाळा संपुष्टात येण्याच्या मार्गावर असताना जे पालक जिल्हा परिषद शाळेत पाठवत आहे ते त्यांना अशा इमारती व शिक्षण व्यवस्थेमुळे पर्याय शोधावा लागत आहे. अशा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे जिल्हा परिषद शाळेचे महत्त्व कमी होत असले तरी आजही ग्रामीण भागातील पालक हे मोठ्या संख्येने आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत पाठवतात. पर- परंतु सध्या शाळेच्या वर्गखोल्यांची परिस्थिती फार वाईट असून अनेक इमारती जीर्ण झाल्या आहेत. खांडबारा जिल्हा परिषद शाळेच्या खोल्या व उर्दू स्कूल या खोल्या अतिशय धोकादायक स्थितीत असून कधी शाळेची भिंत पडून दुर्घटना होईल हे सांगता येत नाही. या शाळेची भिंत पडून काही दुर्घटना घडली तर यात जबाबदार प्रशासन राहील, अशी प्रतिक्रिया सरपंच अविनाश गावित यांनी दिली आहे. तसेच या जिल्हा परिषद शाळेचे वरचे पत्रे फुटलेले आहेत, जीर्ण झालेले आहेत, भिंतीला तडे गेले, छप्परचे लाकूड छप्परचे लाकूड जीर्ण झालेल्या अवस्थेत वर्गखोल्यात मुलांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागत आहे. अशातच कुठलीही दुर्घटना घडली आणि त्यात जीवितहानी झाली तर त्यास जबाबदार कोण, असाही सवाल सरपंच अविनाश गावित व ग्रामस्थ पालकांनी उपस्थित केलाय. Shabbir Khati, Khandbara, Navapur express news, Navapur.
नमस्कार, माझं नाव सागर पाडवी, खांडबाराच्या रहिवासी असून माझी मुलगी पहिली शिकते. पण इथं जिल्हा परिषदची जी शाळा आहे ना खांडबाराची, त्याचे इतकं जीर्ण अवस्था झाली आहे की मुलांचा जीव धोक्यात आहे. तर शासनाने इथं लक्ष द्यावे.